लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलची बैठक घेण्यात आली. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे मागण्या मान्य होण्यासाठी गेल्या 26 दिवसांपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. परंतु आंदोलनाची शासन स्तरावर दखल न घेतल्यामुळे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलकांनी आज रोजी नवापूर शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 सुरत नागपूर महामार्ग रोखला आणि रास्ता रोको आंदोलन केलं. या रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे जवळपास 9 ते 10 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. 9 ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही तर 9 ऑगस्ट या दिवशी आदिवासी रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल, असं आंदोलकांतर्फे सांगण्यात आलं. जिल्हा परिषदेचे सदस्य भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी के. टी. गावित, हिरामन पाडवी तसेच आंदोलक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी रास्ता रोको आंदोलन करणाऱ्यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
पद्धतीने 28 जूनपासून आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात जवळजवळ 21 मागण्या आहेत आणि त्या मागण्या जोपर्यंत आमच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन, आमचं धरणे आंदोलन चालूच राहणार आहे. आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आदिवासी पद्धतीने तूरवाद्य वाजवून शासनाचं लक्ष वेधलं. त्याच्यानंतर आम्ही घंटानाद केला आणि त्यानंतर आज राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 हा रोखण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि या पद्धतीने सनदशीर मार्गाने आम्ही शासनाकडं वेळोवेळी मागणी करत आहोत की लवकरात लवकर जी ॲडवायझरी कमिटीची मीटिंग आहे ती मीटिंग लवकरात लवकर आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी घेण्यात यावी आणि जेणेकरून त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या बैठकीमध्ये चर्चेला जातील आणि त्यांना त्या ठिकाणी आमच्या समाजाला न्याय मिळेल, यासाठी आमचं आंदोलन आहे. जर याही ठिकाणी शासनाने आमच्या गोष्टींकडं जर लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या 9 तारखेला, 9 ऑगस्टला विश्व आदिवासी दिनाच्या दिवशी रेल रोको करण्याचा आंदोलनाचा आमचा पवित्रा राहील, जेणेकरून शासन लवकरात लवकर ज्या आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी मान्य करावं, हीच आमची शासनाला वेळोवेळी नम्र विनंती.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.